कांदा काढून पडलेला आहे.
हो.
मग कांद्याला भाव किती मिळाला तुम्हाला?
भाव आता मिळायला पाहिजेत, पण तो असा मग समाधानकारक नाही असं.
मिळायला पाहिजे पण समाधानकारक नाही असं तुमचं म्हणणं. मग नक्की काय झालं?
हो, बरोबर. हो, मिळेल ना ते. हो.
पोलीस आले, त्यांना बाजूला घेतात, काही माहित नाही. एक मिनिट, आपण तोपर्यंत यांच्याशी बोलू, त्यांना ते बाजूला घेतात. अं, काय झालंय नक्की कांद्याच्या बाबतीत बरं?
मार्केट कमी आहे थोडं.
काय झालं? ओके, त्या सगळ्यांना पोलीस तिथून घेऊन चाललेत. बहुतेक सस्पिशियस काही असू शकतं असं. काय नक्की कारण आहे अजून काय कळलेलं नाही, पण त्यांच्या हातात तर व्हीआयपी पास आहेत आणि इथले बहुतेक एसपी आलेत, ते त्यांना बाजूला घेऊन चाललेले आहेत. बहुतेक संशय असल्याचं कारण. काय झालं साहेब, त्यांना घेऊन चाललेत सगळे?
नाही, नाही, काही नाही, काही नाही. चला या.
नाही, काय नक्की झालं माहिती, ते बोलत होते आणि काय झालंय आज सकाळपासून नाशिक मधल्या किंवा दिंडोरीतल्या पोलिसांनी वेगवेगळ्या ठिकाणी ज्या ठिकाणी त्यांना सस्पिशियस असं काय वाटत असेल तर त्या ठिकाणी त्यांनी लोकांना ताब्यात घ्यायला सुरुवात केली. कारण कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा आक्रोश इथे मोठ्या प्रमाणात आहे असं सगळ्या स्थानिकांचं म्हणणं होतं, कारण भाव मिळत नाहीत. आता ज्यांच्याशी मी बोलत होतो त्यांचं हे म्हणणं होतं की बाबा आम्हाला भाव मिळालेला नाहीये. तर आपण नक्की काय झालं एकदा ते बघू आणि परत इथे बाकीच्या शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे ते पण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. माध्यमांना इथे एंट्री नाही असं सांगितलं जातंय, पण नक्की काय म्हणणं आहे एक्झॅक्टली किमान नाही सर, ऍक्च्युली झालं काय किमान एवढं एक्झॅक्टली नाही, नाही ते बोलत होते कारण त्यामुळे तुम्ही त्यांना बाजूला घेतलं.
काय बघूया बघूया चला. चला चला, मी बोलतो बोलतो जरा.
ठीक आहे, चलो ठीक आहे. ते आणखी काही लोकांना ताब्यात घेतले, त्यांची चौकशी सुरू केली. आणखी कोण इकडे आलेत का आपण?